चला तर मग आता बाप्पा येणार आहेत म्हणून मस्त खुसखुशीत असे बेसन नारळ मोदक बनवणार आहोत. आता गणपती बाप्पा येणार आहेत, आपण वेगवेगळे मोदक तयार करतोय. हे बेसनापासून तयार केलेले आहेत, पण चवीला एकदम पेढ्यासारखे लागतात. एकदा केले की 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. रोज 10 दिवस काय वेगवेगळा प्रसाद बनवायचा यासाठीच प्रसादांची सिरीज चालू केलेली आहे. काल मी तळणीचे मोदक कसे बनवायचे आणि तेही 15 दिवस टिकतील असे मोदक याचीही रेसिपी मी अपलोड केलेली आहे. त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. या ठिकाणी बेसन नारळ मोदक बनवण्यासाठी आता आपण खूप सुंदर आणि बेसनचे मोदक जे आहे ते अजिबात बेसन लाडूसारखे लागत नाही, एकदम पेढ्यासारखे लागतात आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्ही बनवू शकता असे मोदक. चला तर मग तुम्ही बघू शकता दिसायला किती सुंदर दिसताय, खायला पण तितकेच छान आणि खुसखुशीत असे मोदक. 10 दिवस रोज वेगवेगळा प्रसाद बाप्पासाठी काय बनवायचा त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी त्यासाठी साहित्य बघून घेऊया. 2 कप बेसन घेतलेलं आहे, 1 कप डेसिकेटेड कोकोनट वापरलेला आहे आणि अर्धा कप साखर, म्हणजे 1 कपला थोडी कमी साखर आणि अर्धा कप तूप आणि वेलची पावडर. या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई व्यवस्थित गरम झाली, यामध्ये अर्धा कप तूप घेणार आहोत, पण अर्धा कप तूप आपण लगेच वापरणार नाहीये. त्यातले 3 ते 4 चमचे तूप आधी टाकून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी 3 ते 4 चमचे तूप या ठिकाणी आधी टाकून घेतलेलं आहे. तूप देखील वितळलं आहे आणि आता यामध्ये 2 कप बेसन मी मोजून घेतलेलं आहे. माप जे आहे एकदम परफेक्ट आहे, रेसिपी अजिबात चुकणार नाही. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही खूप छान आणि सुंदर असे मोदक बाप्पासाठी बनवू शकता. या ठिकाणी 2 कप बेसन मी तुपामध्ये टाकून घेतलंय. गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आणि या ठिकाणी बेसन जे आहे तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजताना गॅसचा फ्लेम अजिबात वाढवायचा नाही. बेसन जे आहे ते करपलं नाही पाहिजे. एकदम कमी गॅसवरती पूर्ण प्रोसेस ही करायची आहे. 1-2 मिनटं छान व्यवस्थित गुठळ्या मोडत मोडत हे बेसन जे आहे हलक्या हाताने आपण भाजून घेऊया. इथे बघू शकता 1-2 मिनिटानंतर बेसन छान भाजलं गेलेलं आहे आणि आता पुन्हा आपण जे राहिलेलं तूप होतं त्यातले 2 ते 3 चमचे तूप परत एकदा आपण टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा बेसन जे आहे त्या तुपामध्ये अजून 1-2 मिनटं भाजून घेऊया. भाजून झाल्यानंतर सर्वात लास्टला राहिलेलं तूप देखील आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. पण तूप टाकताना पूर्ण तूप एकाच वेळेस बेसनमध्ये टाकायचं नाही. किती तूप लागतंय, कधी कधी बेसन नंतर पण तूप सोडतं, त्यामुळे रेसिपी चुकू नये यासाठी आपण थोडं थोडं तूप यामध्ये ॲड करत चाललेलो आहोत. या ठिकाणी बघू शकता पुन्हा एकदा 4 ते 5 मिनिटानंतर आता जे राहिलेलं तूप होतं पूर्ण तूप अर्धा कप यामध्ये आता आपण टाकून देणार आहोत. म्हणजे टोटल आपल्याला अर्धा कप तूप या ठिकाणी 2 कप बेसनला लागलेला आहे. या ठिकाणी बघू शकता तूप टाकल्यानंतर बेसन जे आहे एकदम पातळसर व्हायला सुरुवात होईल आणि त्याच्या गुठळ्या मोडत मोडत बेसन जे आहे कमी गॅसवरतीच व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. साधारणतः मला या ठिकाणी 10 ते 12 मिनिटे बेसन जे आहे परतवण्यासाठी म्हणजे भाजण्यासाठी लागलेलं आहे. एकदम खुसखुशीत आणि बेसनचा जो रंग आहे तो पूर्ण चेंज होईपर्यंत आणि त्याचा कच्चेपणा पूर्ण जाईपर्यंत बेसन जे आहे कमी गॅसवरच भाजून घ्यायचं. या ठिकाणी बघू शकता बेसन हे एकदम घट्टसर गोळा त्याचा तयार व्हायला लागलेला आहे आणि तेवढं तूप आपलं जे आहे एकदम परफेक्ट त्यासाठी झालेलं आहे. आता व्यवस्थित गोळा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट जे घेतलेलं आहे 1 वाटी, 2 कप बेसनसाठी 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, ते यामध्ये टाकून घेऊया आणि हे पुन्हा व्यवस्थित दोन्ही मिश्रण मिक्स करून घेऊया. कोकोनट टाकल्यानंतर थोडंसं रवाळ किंवा मोकळं मोकळं या ठिकाणी सारण जे आहे ते होईल, पण मग काही नाही, ते नंतर पुन्हा तूप सुटायला सुरुवात होते आणि ओलसर असं मिश्रण होतं. या ठिकाणी कमीत कमी साधारणतः 3-1 मिनटं व्यवस्थित कोकोनट टाकल्यानंतर परतवून घ्यायचं, म्हणजे त्याचा कोकोनटचा जो फ्लेवर आहे तोही व्यवस्थित चेंज होतो हलकासा आणि जास्त दाताखाली कचकच पण करत नाही. त्यामुळे 3 ते 4 मिनिटे परतवून घ्यायचं आणि परतवून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढून घ्यायचं. या ठिकाणी आता 2 ते 3 मिनिटे या ठिकाणी मी व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे आणि परतवून झाल्यानंतर आता एका ताटामध्ये आपण हे सारण पूर्ण थंड करायला काढून घेऊया. या ठिकाणी ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सारण देखील थंड करायला काढून घेतलेलं आहे आणि तीच कढई पुन्हा मी धुवून वापरलेली आहे. तीच कढई पुन्हा गॅसवर ठेवायची आणि त्यामध्ये अर्धा कपवाला थोडीशी वरती या ठिकाणी मी साखर वापरलेली आहे. तुम्ही 1 कप टाकली तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार साखर थोडीशी कमी जास्त करू शकता. या ठिकाणी अर्धा कप साखरला मी अर्धा कपालाही थोडंसं कमी पाणी या ठिकाणी यूज केलेलं आहे. पाण्याचा वापर जितका जास्त कराल तितकं ते पाणी म्हणजे त्याचं जे आपलं एक तार होईपर्यंत जो पाक तयार करायचा आहे साखरेचा ते व्हायला खूप वेळ लागतो, त्यामुळे पाण्याचा वापर कमी करायचा. या ठिकाणी बघू शकता 3 ते 3 मिनटं झाले असेल साधारणतः 3 ते 4 मिनिटांनंतर पाक जो आहे आपला एक तारी व्हायला सुरुवात झालेली आहे. एक तारी पाक या ठिकाणी तयार व्हायला चिकट व्हायला लागला की त्यामध्ये त्याच पाकामध्ये गॅसचा फ्लेम कमी असू द्यायचा आणि त्यामध्येच लगेच जे आपण आधी सारण करून घेतलेलं होतं नारळाचं आणि बेसनाचं व्यवस्थित परतवून घेतलेलं होतं ते सारण ह्या पाकामध्ये टाकून घ्यायचं. पण पाक टाकण्यापूर्वी त्याआधी छान वेलची पावडर टाकायची. साखर पाकमध्ये वेलची पावडर टाकली की पूर्ण मोदकाला जो आहे वेलची पावडरचा फ्लेवर येतो आणि खायला खूप छान लागतं. या ठिकाणी वेलची पावडर टाकून झाली की त्यामध्ये ते आपण बनवलेलं सारण यामध्ये टाकून घेऊ आणि व्यवस्थित गुठळ्या मोडत मोडत मिक्स करून घेऊ. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाकामध्ये सारण जे आहे आपण टाकून घेतलेलं आहे. सारण टाकल्यानंतर पूर्ण असं पातळ दिसेल, पण पातळ दिसल्यानंतर घाबरून जाण्याची गरज नाही आहे. त्यानंतर ते घट्टपणा यायला 1-2 मिनटं व्यवस्थित जे आहे गुठळ्या मोडत मोडत सारण जोपर्यंत त्याचा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. पण त्याच्यात मिक्स करताना गुठळ्या आहे त्या मोडण्याचा खूप जास्त प्रमाणात प्रयत्न करायचा, गुठळी अजिबात राहता कामा नये. या ठिकाणी बघू शकता थोडंसं आधी पातळ वाटत होतं, पण नंतर 1-2 मिनिटानंतर एकदम पेढ्यासारखं सारण जे आहे आपलं दाणेदार जे म्हणू शकतो एकदम तसं तयार झालेलं आहे. आता पाकामध्ये हे सारण टाकल्यानंतर 5 ते 4 मिनिटं अजिबात जास्त वेळ त्यामध्ये शिजवू द्यायचा नाही. साधारणतः फक्त 2 मिनिटे आपण या ठिकाणी मिक्स करून गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि पुन्हा एकदा ताटामध्ये काढून थंड करायला ठेवायचं. या ठिकाणी बघू शकता 2 ते 3 मिनिटं झालेले आहे. त्यावरती आपण सारण आता एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. सारण ताटामध्ये काढून घेतल्यानंतर खूप जास्त प्रमाणात गरम असतं, त्यामुळे लगेचच मोदक करायला घ्यायचे नाही. 5 ते 10 मिनिटं थोडंसं कोमट होईपर्यंत पूर्ण सारण कोमट होऊ द्यायचं आणि मग त्यानंतर मोदकाला बनवायला घ्यायचं. या ठिकाणी बघू शकता थोडंसं 5 ते 10 मिनिटानंतर सारण जे आहे ना एकदम थंड झालेलं आहे, नॉर्मल थोडंसं कोमट आहे. आणि या ठिकाणी जो साचा आहे तो घेतलेला आहे, त्यालाही आपण थोडंसं आतून तूप जे आहे ते ग्रीस करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता तुपाचे जे खाचे असतात, मोदकाचे जे खाचे असतात साच्याचे, त्यामध्ये पण तूप लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, मोदक जो आहे तो मोडला जात नाही आणि एकदम मस्त इझी बाहेर येतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तूप व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि एक 4-5 मोदक झाले की पुन्हा एकदा तूप थोडंसं हलकंसं लावून घ्यायचं. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिश्रण जे आहे पूर्ण थंड झालेलं आहे आणि हाताने तुम्ही चोळून घेऊ शकता, मोकळं करून घ्यायचं आणि ते त्यामध्ये साच्यामध्ये टाकून वरतून बोटाने प्रेस करत करत या ठिकाणी मोदक जो आहे तो तयार करून घ्यायचा.
साच्यामध्ये मोदक भरताना सर्वात आधी जे आहे लांबट भाग करायचा, म्हणजे पूर्ण टोकापर्यंत सारण जे आहे आपलं मोदकाच्या साच्यामध्ये गेलं पाहिजे. तुम्ही बघू शकता दाबून या ठिकाणी मोदकाचं सारण जे आहे त्यामध्ये साच्यामध्ये भरायचं आहे, म्हणजे आकार खूप सुंदर येतो आणि मोदक पण दिसायला खूप छान दिसतो. या ठिकाणी आपला जो मोदक आहे एकदम दाणेदार आणि छान बेसन नारळ मोदक तयार झाले आहे. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खूप सारे व्हिडिओज आणि याआधीही मी भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहे, त्याचीही भरपूर बाप्पासाठी ज्या रेसिपी असतील त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. या ठिकाणी मोदक बघू शकता किती सुंदर दिसतोय आणि खायला पण तितकाच छान आणि सुंदर असा मोदक आपला तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी बघू शकता 2 कप बेसनमध्ये साधारणतः 30 ते 40 मोदक या ठिकाणी तयार होतात. साचा जो मीडियम आकाराचा असेल तर 30 ते 40 मोदक या ठिकाणी आरामशीर तयार होतात. त्यामुळे व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. या ठिकाणी राहिलेल्या सारणाचे सर्व मोदक आपण असेच सर्व तयार करून घेणार आहोत. सर्व मोदक तयार करून त्यावरती काजू, बदाम, पिस्ता तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स लावून तुम्ही बाप्पासाठी नैवेद्य प्रसाद म्हणून बनवू शकता. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.